जय भीम, नमो बुद्धाय. माझ्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलींना माझा जय भीम, सगळ्यांना जय भीम, सप्रेम जय भीम. दादा, माझ्या व्हिडिओला तुम्ही असा सतत आशीर्वाद दिला, भरभरून व्ह्यू आले, भरभरून कमेंट करता, लाईक करता. तर माझं एक नवीन गाणं निघालेलं आहे, बघू शकता तुम्ही, लखलखती पाहून जवानी फिक्या पडती कुवाऱ्या पोरी, हे गाणं आलेलं आहे माझं यूट्यूबला आणि टाकलेलं पण आहे आपल्या चॅनलवरती. ते बागा बघितलं का तुम्ही? नाही बघितलं? बघायला जा लवकरात लवकर आणि बघा आणि कमेंट करून सांगा, कारण तुमच्या गरिबाच्या पोराने लिहिलं आहे. मी स्वतः गायलेलं आहे दादा गाणं, मी स्वतः गायलेलं गाणं आहे, लिहिलेलं आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी ते बनवलेलं गाणं आहे. तर माझ्या माय मावल्यांनो, माझ्या भावांनो, माझ्या काकांनो, गाणं बघायला जा, कारण हे गाणं मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तुम्ही मला आतापर्यंत असाच सपोर्ट केला तर ह्या गाण्याला पण सपोर्ट करा, हे माझं म्हणणं आहे. तुम्ही आतापर्यंत मला सपोर्ट केला तसं या गाण्याला सपोर्ट करा. गरिबाचं लेकरू आहे हो, तुम्ही सपोर्ट नाही करा तर कोण करणार? तुम्ही हक्काचे माणसं आहे माया, तुम्ही नाही करा तो सपोर्ट कोण करणार सांगा बरं? बरोबर नाही काय? तुम्ही बघायला जा, लवकरात लवकर जा आणि बघा आणि गाणं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्यासाठी बनवलेलं आहे गाणं, कोणासाठी नाही बनवलं आहे, तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आणि तुम्हीच नाही गेले तर मग काय गाणं व्यर्थ आहे ना आपलं, कारण गाणं तुमच्यासाठी बनवलेलं आहे मी. माझं एकच म्हणणं आहे का माझे भाऊ पण थिरकले पाहिजे गाण्यावर आणि विदर्भातली टोनिंग कशी आहे, विदर्भातली विदर्भातली बोली कशी आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. माझ्या सबस्क्रायबरांनो, माझ्या फॅमिलींनो, माझ्या परिवारातल्या लोकांनो, त्या कारणामुळं मी तुम्हाला सांगून राहिलो की जा बघा, हे गाणं चांगलं बनलेलं आहे. तुमची मेहनत, माझी मेहनत, तुमचा आशीर्वाद हा गाण्याला द्या, भरघोस द्या. बघा गाणं कसं आहे, नक्की कमेंट करून सांगा गाण्या कसं वाटलं, काय वाटलं, समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय आणि गाणं बघायला जा.